काही प्रमाणात तो कमी झालेला आहे. दुसरं, लोकसभेच्या वेळी वोटिंगची सिस्टीम ही अत्यंत स्लो होती, ज्याच्या तक्रारीनंतर आम्ही केल्या, त्यामुळे आता सिस्टीममध्ये देखील इम्प्रुव्हमेंट करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोकसभेसारखं रण रणरणतं ऊन हे आत्ता आज नाही आहे, त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे टक्का वाढेल.
लाडक्या बहिणी पण जास्त संख्येने लाडक्या बहिणी पण जास्त संख्येने निघाल्यामुळे वाढू वाढू शकतो टक्का.
नाही, मला असं वाटतं की महाराष्ट्रात आपण नेहमी पाहतो, इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रामध्ये महिलांचा टक्का हा पाच ते सहा टक्क्यांनी कमी असतो पुरुषांपेक्षा. मला असं वाटतं की यावेळी निश्चितपणे आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या मतदान करतील आणि ही जी <clears throat> टक्केवारी आहे त्यातला जो फरक आहे तो भरून काढतील.
सर, हिंदी में बता दीजिए।
अपेक्षेपेक्षा नऊ वाजेपर्यंत महाराष्ट्रात कमी मतदान झालेलं आहे.
सर, हिंदी में बताइए।
अपेक्षेपेक्षा नऊ वाजेपर्यंत अख्ख्या महाराष्ट्रात मतदान फार कमी झालेलं आहे.
नाही नाही, अपेक्षा एवढंच झालंय, कुठेही कमी झालेलं नाही.
भाऊ, चेहऱ्यावर
काय वाटतं?
सर, हिंदी में बताइए,
हा
चेहऱ्यावर कॉन्फिडन्स आणि हास्य दिसतं तुमच्या चेहऱ्यावर.
आपने आज वोट दिया है।
<laughs> नाही नाही, हास्य म्हणजे जनतेचं प्रेम जेव्हा मिळतं तेव्हा चेहऱ्यावर हास्य असतं. ते प्रेम मिळताना दिसतंय म्हणून चेहऱ्यावर हास्य आहे.
काही घटना घडल्या राज्यामध्ये, अनिल देशमुखांची घटना असेल, इतर भागामध्ये घटना असेल, कशा प्रकारे बघता, काय वाटतं तुम्हाला?
सर, हिंदी में बताइए।
बहुत बहुत बधाई, बहुत बहुत बधाई एडवांस में.
भाऊ, ज्या घटना घडल्या त्यावरनं काय अनेक उमेदवारांनी अ, काही प्रयत्न केले सहानुभूती मिळवण्याचा.
काटोलमध्ये अनिल देशमुखांचं जे प्रकरण आहे, दगडफेक आहे,
मी त्याच्यावर कालच बोललेलो आहे आणि ते किती फेक आहे हे काल एस पी आणि आयजींनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि पूर्ण घटनाक्रम, त्याचे व्हिज्युअल्स आणि त्याचा एक इम्पॅक्ट अनालिसिस हा सगळा सांगितल्यानंतर मी कालच सांगितलं की ही सलीम जावेदची स्टोरी होती. त्याच्यामध्ये रजनीकांत सारखा असा मागून गोटा समोर येऊन लागलेला होता आणि तरी देखील फक्त स्क्रॅच आली होती. त्याच्यामुळे त्यात काय होतं आता सगळ्यांना समजलेलं
तर bitcoin bitcoin मध्ये नाना पटोले आणि सुप्रिया सुळे यांच्यावर आरोप आहे.
Sir, you have casted your vote, Hindi में बताइए।
काही ऑडिओ क्लिप सुद्धा दाखवण्यात आलेले आहे.
आहे. मी देखील मीडियामध्ये हे सर्व बघितलेलं आहे. माझं स्पष्ट मत आहे की या संदर्भात योग्य इन्क्वायरी झाली पाहिजे. काय यात खरं आहे हे सर्वांसमोर आलं पाहिजे, कारण आरोप गंभीर आहेत. अशा गंभीर आरोपांची सखोल चौकशी होऊन त्यातलं सत्य बाहेर येणं हा जनतेचा अधिकार आहे.
सर, हिंदी में बताइए, आपने आज वोट कास्ट किया डाला है आज, क्या कहना चाहेंगे, क्या अपील करना चाहेंगे वोटर्स?
देवेंद्र जी, आपने मतदान किया है.
देखिए, लोकतंत्र का सबसे बड़ा उत्सव चल रहा है. महाराष्ट्र में हमने हमारे परिवार के साथ अभी अभी वोट दिया है और मैं सभी महाराष्ट्र के बहनों भाइयों को और विशेष रूप से हमारी लाडली बहनों को ये अपील करना चाहता हूं कि बहुत बड़े पैमाने पर वो वोट करें, क्योंकि मतदान ये केवल हमारा अधिकार नहीं है, ये हमारा कर्तव्य भी है. और लोकतंत्र में हम सरकार चुनते हैं और जिसको हम चुनते हैं उनसे ही हम अपेक्षा रखते हैं. तो अगर हम सरकार से अपेक्षा रखते हैं तो वोट करना ये बहुत महत्वपूर्ण है. इसलिए बढ़ चढ़कर सब लोग वोट करें, ऐसी मेरी सबको प्रार्थना है.
The serious serious allegations were raised against Vinod Tawde yesterday.
कल विनोद Tawde पे आप
Then later, timing has been very interesting. Supriya Sule and Nana Patole, their audios were circulated by B J P itself. Top B J P spokesperson has also taken the press conference. How do you look at the timing as well as the allegations raised by B J P?
जहां तक विनोद तावड़े जी का सवाल है, मैंने कल भी स्पष्ट कर दिया, न उन्होंने कोई पैसा बांटा, न उनके पास कोई पैसा मिला. जानबूझकर एक बवाल खड़ा करने का प्रयास किया गया, एक इकोसिस्टम को यूज किया गया. जहां तक सुप्रिया सुळे जी पर और नाना पटोले जी पर जो आरोप लगे हैं, जिस प्रकार से एक पूर्व I P S अधिकारी ने आ, कुछ आरोप लगाए हैं, कुछ क्लिप्स उन्होंने जारी की है, मुझे ऐसा लगता है कि आ, ये बहुत गंभीर इस प्रकार का प्रकरण है. और मैं आज इतना ही कहूंगा, इस प्रकरण की सिरे से जांच होनी चाहिए, क्योंकि इस प्रकार के एलिगेशन लगने के बाद वास्तविकता क्या है ये दुनिया के सामने आना बहुत जरूरी है. एलिगेशन बहुत सीरियस है, तो इसकी पूरी तफ्तीश हो, इसका पूरा इन्वेस्टिगेशन हो और इन्वेस्टिगेशन करके एक फेयर रिपोर्ट लोगों के सामने आए, ऐसा मुझे लगता है.
Sir, Ajit Pawar has confirmed that particular audio of Supriya Sule, wherein he has said that I have worked with Supriya Sule for years and I can understand her voice. Supriya Sule has said that this is forged and my voice is not there in that particular audio.
देखिए, पहली बात तो यह है कि वॉइस जो है वो सुप्रिया ताई जैसा हमको ध्यान में आता है. हम उसको कह सकते हैं कि सुप्रिया ताई का वॉइस है, लेकिन विथ ऑल फेयरनेस मैं ये कहता हूं कि दूध का दूध पानी का पानी हो जाए. अगर कोई वॉइस डॉक्टर करता है तो इमीडिएटली आपको पता है कि ए आई के थ्रू उसको डिसाइफर किया जा सकता है. तो निश्चित रूप से हमारी ये अपेक्षा होगी एजेंसियों से, चूंकि ये मसला बिटकॉइन का है, ये सैकड़ों करोड़ रुपए का मसला है, इसलिए हमारी अपेक्षा है कि इसको जल्दी से जल्दी डिसाइफर किया जाए. ये कोई चुनाव का मसला मैं मानता नहीं हूं, ये देश की सुरक्षा से जुड़ा मसला है.
Thank you भाऊ, thank you, best of luck.
नमस्कार. वॅको सॅनिटी या यूट्यूब चॅनलवर अ, माझा वास्तव में ट्रुथ या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज अ, इथे चर्चा करायला एक असं नाव आहे जे मला वाटतं सध्या महाराष्ट्रातलं सर्वात मोठं नाव आहे. अ, बावीसाव्या वर्षी नगरसेवक, सत्ताविसाव्या वर्षी महापौर, नंतर पुढे पाच वर्ष महापौर, त्यानंतर असेंब्लीमध्ये अख्खं असेंब्ली गाजवलेलं एक तरुण नेतृत्व आणि खूप शॉर्ट स्पॅनमध्ये अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले, अ, ज्यांनी महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलला असं एक नेतृत्व अ, आपल्याबरोबर आहेत अ, देवेंद्रजी फडणवीस. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आज अ, आपण डायरेक्ट ह्याच्यावरतीच येऊया.
या या.
तुम्ही इथे आलात त्याबद्दल आभार ऑब्व्हियसली मानणार, पण मला असं वाटतं की मी हल्लीच नागपूरला गेलो अ, महिन्याभरापूर्वी आणि नागपूरचा चेहरा मोहरा बदललेला आहे. म्हणजे मेट्रोपासून ते रस्त्यांपासून.